तर माझा सगळ्यांना राम राम. कसे आहात तुम्ही? चला, आता आपण एक खुशखबर घेऊन आलो आहोत. ती म्हणजे तुमच्या सर्वांच्या भेटीसाठी एक नवीन चॅनल येणार आहे. उद्याच त्या चॅनलवरती एक छान 2.5 मिनिटाचा एक छोटासा एपिसोड पडणार आहे, तर तुम्ही तो बघायचा आहे बरं का. आणि एपिसोड, सॉरी, काय म्हणायचं तुम्हाला, चॅनल, हा चॅनलचं नाव सांगते तुम्हाला सगळ्यात आधी. तर चॅनलचं नाव आहे comedy सुनबाई. <laughs> तर इन्स्टाला पण माझं तेच नाव आहे आणि आता यूट्यूबला पण दुसऱ्या चॅनलवरती तेच नाव असणार आहे. पण नाव कोणचं तर comedy सुनबाई. आता ऐका, महत्त्वाचा टप्पा ऐका. आपला ही चॅनलवर आता जी तुम्ही हा सध्या व्हिडिओ बघताय त्या चॅनलवरती आपलं ब्लॉग कंटिन्यू येत राहतील, शिवाय छोटे छोटे comedy व्हिडिओ येत राहतील. आणि दुसरं म्हणजे मनोरंजनाचा भाग म्हणून तो दुसरा चॅनल येणार आहे. तर उद्या आतुरतेनं वाट बघा, comedy सुनबाई लवकरात लवकर सर्च करायचं आहे. आणि शिवाय मी जो व्हिडिओ उद्या सकाळी ब्लॉग अपलोड करेल त्या ब्लॉगच्या खाली लिंक देईनच आपल्या उद्याच्या एपिसोडची. फटाफट पटकन सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजे अजून मी चॅनल तो ओपन केलेला नाही आहे, थेट उद्या ओपन करणार आहे तो चॅनल. तर लवकरात लवकर त्या चॅनलला भेट द्यायची उद्या. उद्या किती वाजता? 12च्या नंतर. मी नक्कीच तुम्हाला सर्वांना 12च्या नंतर त्या चॅनल म्हणजे जो व्हिडिओ मी अपलोड करेन या चॅनलवर, तर तो त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये उद्या जो चॅनल मी ओपन करणार आहे तर त्या चॅनलची लिंक पाठवेन, तिथं जाऊन सबस्क्राईब करा. भरपूर सपोर्ट करायचा आहे, नुसता सपोर्ट नाही हो, नुसता धिंगाणा करायचा आहे. तर चला मग तुम्ही पण comedy चा तडका बघायला तयार व्हा या गावरान सुनबाईचा. चला आता करू की बाय बाय. तुम्हाला नाही हो भया, दादा तर उठून चाललं, तुम्हाला नाही बाय म्हणलं मी, आपलं असं असं बाय बाय म्हणते. <laughs> Bye bye.